चला तर मग आजच्या रेसिपीमध्ये आपण नावडती कारल्याची भाजी, सर्वांच्या आवडती कशी करायची लहानांपासून मोठ्यापर्यंत. ही आहे छान हिरवीगार ताजी ताजी अशी कारली आणि आपल्याला कारले कट करून थोडं मीठ घालून उकडून घ्यायची आहे. यासाठी खोबरं, आपली हिरवी मिरची, शेंगदाणे, लसूण भाजून खरपूस आपल्याला या पद्धतीने बारीक बारीक पाणी न घालता वाटण बनवून घ्यायचं आहे. कारली आपली छान उकडलेली आहे, एकदम गरम आहे. थंड झाल्यानंतर आपण कारल्याच्या छोट्या छोट्या या पद्धतीने चकल्या करून घेणार आहोत. लहान मुलांना ही भाजी खूप आवडेल. तुम्ही फक्त मी बनवते त्या पद्धतीने एकदा बनवून बघा. तेल घालून आपल्याला थोड्या वेळासाठी छान ही कारली परतून घ्यायची आहे. त्यानंतर आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. छान आपली कारली परतलेली आहे. यानंतर आपण यामध्ये जे बनवून ठेवलेलं होतं ते वाटण घालून घ्यायचं आहे. अशा पद्धतीची कारल्याची भाजी बनवल्याबरोबर पटकन एका वाडीमध्ये संपल. तुम्ही नक्की या पद्धतीने कारल्याची भाजी करून बघा. भाजी बनवून तयार झालेली आहे. खरपूस आणि एकदम चटपटीत अशी ही भाजी बनवून तयार होते आणि थोडीसुद्धा कडू लागत नाही. फक्त तुम्ही या पद्धतीने मी सांगितल्याप्रमाणे कारल्याची भाजी बनवून बघा. रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.